Hello, hi, नमस्कार सर्वांना.
Lollipop with me.
तर कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? तर आम्ही पण बरे आहोत. तर आता सकाळचे वाजले आहेत 8. आज आम्ही लवकर निघालो, बघू शकता. आणि आजचं वातावरण सुद्धा खूप थंड आहे. आणि आता मी खुशीला सोडणार आहे शाळेत. खुशीला सोडल्यानंतर तुम्हाला या व्हिडिओमधून Australian super market कसे असतात ते मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या आधी या चॅनलवरती जे कोणी नवीन असेल, ज्यांनी कोणी Subscribe केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
Woolworths. Woolworths. Supermarket. Woolworths and supermarket.
बेल आयकॉनवर क्लिक करायला सुद्धा अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला भेटूया आपण डायरेक्ट सुपर मार्केटमध्ये. बाय कर कशी.
Bye.
तर या ऑस्ट्रेलियन सुपर मार्केटमध्ये काय काय भेटतं आणि कसं असतं ते सगळं मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. जेवढं शक्य होईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मी आता सुपर मार्केटमध्ये आले आहे जवळच. तर चला आपण एंट्री करूया. तर बघू शकता आली मी जवळ, आता एंट्री करणार आहे. हे सुपर मार्केटचं बाहेरचं हे आहे, इथं पार्किंग वगैरे करू शकतो, सगळं आहे, बघू शकता तुम्ही. तर गाड्या वगैरे सगळे पार्किंग होतात. तर आत्ता मी ऑस्ट्रेलियन सुपर मार्केटजवळ पोचले आहे आणि आता मी एंट्री करणार आहे. तर तुम्ही बघू शकता बाहेरून कसं आहे. आणि आता मी इथून एंट्री केल्यानंतर मी इथं 3 प्रकारच्या ट्रॉल्या असतात. तर एक बास्केट असते आणि एक ट्रॉली असते आणि एक लहान मुलांसाठी म्हणजे त्याला बसवू शकतो अशी सुद्धा ट्रॉली असते. तर बघू शकता आता मला थोडं सामान घ्यायचं आहे म्हणून मी बास्केट घेणार आहे. तर बास्केट घेतल्यानंतर मग मला जे शॉपिंग करायची ती मी करणार आणि तुम्हाला दाखवण्यासाठी सुद्धा प्रयत्न करणार आहे. तर बघू शकता तुम्ही इथं पूर्ण फ्रूटचं सेक्शन आहे. तर इथं पूर्ण फ्रूट वगैरे आहेत आणि भाजी वगैरे सुद्धा आहे, मशरूम वगैरे आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे, त्याची रेट सुद्धा दाखवणार आहे. पण त्याच्या आधी जर आपल्याकडे लहान मुलं असतात आणि त्याला भूक लागते तर आपण विचार करतो की कसं बिल करण्याच्या आधी द्यायचं. तर इथं फ्रीमध्ये फ्रूट असतं लहान मुलांसाठी खाण्यासाठी, भूक लागली तर आपण त्याच्यातलं एक फ्रूट काढून देऊ शकतो. ही छान असं मला खूप आवडलं इथली गोष्ट. तर हे बघू शकता ॲपलची रेटसुद्धा इथं दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर असं प्रकारे आहे आणि पूर्ण फ्रूट एकदम फ्रेश आहेत. आणि इथं भाजी वगैरे, इथं मशरूम तुम्ही बघू शकता, इथं वेगवेगळे मशरूम आहेत, त्याचे प्रकार आहेत आणि रेटसुद्धा तशी वेगवेगळे आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि इथं भाजी सगळी भाज्या वेगवेगळ्या प्रकारच्या सुद्धा आहेत, पालेभाज्या आहेत, सगळं आहे. आणि इथं बघू शकता पूर्ण भाज्या फ्रेश राहावं म्हणून ते पाण्याचं फवाऱ्यासारखा सुद्धा लावलेला आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान आहे आणि भाज्या एकदम ताज्या असतात.
तरी खूप छान मला आवडला आणि तुम्हाला जर हे सेक्शन भाजीचं आवडलं असेल, जे पाण्याचं ते भाज्या फ्रेश राहावं म्हणून ते जर तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट. तर आत्ता आपण चिकनचं सेक्शन बघणार आहोत. तर हे पूर्ण चिकनचं सेक्शन आहे आणि ऑस्ट्रेलियामध्ये अशा प्रकारे चिकन मिळतं, ते म्हणजे त्याच्यावरती एक्सपायर डेट असते तोपर्यंत आपण यूज करू शकतो. तर बघू शकता हे पूर्ण कोंबडीचे वेगवेगळे पार्ट करून त्यांनी ठेवलेले आहेत आणि ऑस्ट्रेलियामध्ये पूर्ण असे मोठमोठे पीसेस करून ठेवलेले असते बॉक्समध्ये पॅक आणि असे आपण घरी आणून ते बारीक करावं लागतं आपल्याला. तर बघू शकता असं चिकन ऑस्ट्रेलियामध्ये खावं लागतं आणि इथं पूर्ण बीफचं सेक्शन आहे, ते ऑस्ट्रेलियन लोक खात असतात आणि पूर्ण हे त्याचं सेक्शन आहे. आणि पुढे सुद्धा अजून तुम्हाला बघायला वेगळा प्रकार बघायला मिळणार आहे. तर इथं आहे ते मसाले वगैरे चिकनला लावून ठेवलेले आहे आणि ते घरी आणून आपण डायरेक्ट बनवू शकतो मसाला न लावता, कारण की ऑलरेडी मसाले चिकनला लावलेले आहेत आणि ते डायरेक्ट बनवू शकतो. असे सुद्धा प्रकार आहेत. आणि हे आहे ओव्हनमध्ये 30 मिनिट ठेवावं लागतात आणि ते तयार होत असतात. तर बघू शकता हे सुद्धा असे प्रकार आहेत चिकनमध्ये. तर असे चिकन ऑस्ट्रेलियामध्ये खावं लागतात. आणि चला अजून तुम्हाला वेगळे प्रकार मी दाखवते, तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. तर हे सुद्धा बीफ आहे आणि असे मोठे मोठे पीसेस केलेले आहेत, ते लोक कसे खातात त्यांनाच माहिती. आणि हे चिकन बघून सुद्धा असं म्हणजे एवढं घाण वाटतं, एवढं विचित्र वाटतं ना, तर ते खाताना त्यांना कसं वाटत असेल. तर बघू शकता हे कसं आहे चिकन. आणि खूपच ज्यावेळेस आम्ही फर्स्ट टाईम आलो होतो हे चिकन बघून आम्हाला सुद्धा म्हणजे आम्ही तर हे बीफ वगैरे खात नाही, ओनली चिकन खातो, पण हे बीफ वगैरे बघून खूप म्हणजे विचित्र वाटत होतं, एकदम घाण वाटत होतं. तर बघू शकता. आणि जे चिकनसुद्धा खाण्यासाठी आमची इच्छाच होत नव्हती, पण काय करणार ना <laughs> तर तसे चिकन भेटत नाही, त्याच्यामुळे ते चिकन आम्हाला खावं लागतंय.
आणि आत्ता बघू शकता.
तर बनणार आहे. तर ही पूर्ण कोंबडी शिजवलेली असते, पूर्ण कोंबडी असते आणि ती पूर्ण मसाले वगैरे लावून पूर्ण शिजवलेले असतात आणि हे लोकं घेऊन जात असतात. आम्ही सुद्धा कधी कधी आणत असतो, तर छान लागत असते. आणि हे पूर्ण हीटमध्ये ठेवलेले असते. तर हे बघा, हे चिकन हे फ्रेश असतं. आता 1 किंवा 2 दिवस आपण बनवू शकतो हे चिकन, कारण की जास्त दिवस टिकत नाही, 1 ते 2 दिवस टिकतं आणि ते म्हणजे एकदम ताजं आहे चिकन त्याच्यासाठी. तर इथं पूर्ण केकचं सेक्शन आहे, तर वेगवेगळे रेटसुद्धा आहेत केकला, तर खूप म्हणजे खूप महाग आहे. तर बघू शकता तुम्ही कसं आहे ते. आणि कोणतं पण आपण सामान घ्यायला गेलो ना, त्याचे वेगवेगळे सेक्शन केलेले आहेत आणि पूर्ण हे ब्रेड चॉकलेटचं सेक्शन आहे, बघू शकता तुम्ही. पूर्ण जे जे ज्या ज्या वेगवेगळ्या सेक्शनमध्ये जे काय काय भेटतं ते पूर्ण त्यांनी वरती नावं वगैरे लिहिलेलं आहे त्या सेक्शनमध्ये काय भेटतं ते. तर इथं बघू शकता हे केक कसे आहे ते.
Cake आहे तिथं. आणि तुम्हाला आता मी मिल्क कसं ताजं भेटतं की कसं भेटतं, तर इकडं ऑस्ट्रेलियामध्ये पूर्ण एक बॉटल असते. तर इथं बघू शकता त्या बॉटलमध्ये त्याच्यावरती सुद्धा एक्सपायर डेट असते, तोपर्यंत आपण यूज करू शकतो. आणि बघू शकता याच्यात पण भरपूर व्हरायटीज आहे आणि वेगवेगळे म्हणजे आपण जे आपल्याला मिल्क आवडेल ते आपण घेऊ शकतो. तर बघू शकता तुम्ही कसे आहे. तर आपल्या इंडियामध्ये आपण नेहमी फ्रेश दूध घेत असतो, पण ऑस्ट्रेलियामध्ये आल्यानंतर सगळं आपल्याला असं यूज करावं लागतं. तर तुम्ही बघू शकता. आणि इकडं पुढे ज्युसेसचं सेक्शन आहे. तर वेगवेगळे पूर्ण जसं तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही इथून घेऊ शकता. तर बघू शकता तुम्ही खूप छान असं आहे. आणि ज्यावेळेस आम्ही फर्स्ट टाईम आलो होतो त्यावेळेस तर आम्हाला अजिबात काही आवडत नव्हतं, पण आता सवय झाल्यानंतर आम्हाला सगळं आवडतं. आणि बघू शकता इथं पूर्ण तुम्ही बघू शकता.
आणि मला जेवढं शक्य
झालं तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करायला, कारण की मी खुशीला शाळेत सोडून आले आणि मी डायरेक्ट सुपर मार्केटमध्ये आले होते. तर बघू शकताय तुम्ही हे पूर्ण सेक्शन वेगवेगळे वस्तूचे सेक्शन आहे, मेकअपचं वगैरे सगळं आहे, शॅम्पूचं वगैरे या सेक्शनमध्ये भेटतं. तर बघू शकता तुम्ही पूर्ण आहे. आणि ज्यावेळेस मी नेक्स्ट टाईम व्हिडिओ बनवेल त्यावेळेस मी सगळे एक एक एकदम परफेक्ट दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की आता मला घाई आहे, त्याच्यामुळे मला जेवढं शक्य होईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि बघू शकता इथं. आणि हे आहे टॉयलेट पेपर, टॉयलेट पेपरचं सेक्शन आहे. तर इथं पण वेगवेगळ्या प्रकारचे टॉयलेट पेपर भेटतात. आणि हे आहे चीजचं सेक्शन आहे आणि इथं सुद्धा भरपूर व्हरायटीज आहे चीजमध्ये आणि जे आवडेल ते आपण घेऊ शकतो आणि छान आहे. आणि इथं आता पुढे एग वगैरे आहे, तर अंडी वगैरे आहे. तर बघू शकता अंडीची सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत आणि वेगवेगळे रेटसुद्धा आहेत. तर बघू शकता तुम्ही हे बघा, तर रेट प्रत्येक अंडीचे रेट वेगवेगळे आहे आणि अंडीसुद्धा वेगवेगळे प्रकारचे आहेत. आणि बघू शकता आता येणार आहे आईस्क्रीमचं सेक्शन, कारण की आता सध्या मला घ्यायचं होतं, पण आता सध्या थंडी आहे त्याच्यामुळे आता तर आईस्क्रीम घेणं शक्य नाही. तर बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे कसं असतं. पूर्ण पॅक आहे आणि आपण त्याच्यामधून घेऊ शकतो. आणि इकडं तर ऑलमोस्ट माझं सगळं सामान वगैरे माझं घेऊन झालं आहे. मला जास्त काही घ्यायचं नव्हतं, फक्त चिकन आणि ब्रेड घ्यायचं होतं. ते ब्रेड वगैरे घेतलं आणि हे पूर्ण बघू शकता तुम्ही इथं पूर्ण. तर इथं एक गोष्ट आहे, काउंटर आहेत आणि तिथं आपल्याला स्वतःला म्हणजे बिल करावं लागतं आणि काही लेडीज पण असतात, ते आपण त्यांच्याकडनं पण करून घेऊ शकतो. पण इथं जर जास्त गर्दी असली तर आपल्याला स्वतः करावं लागतं आणि स्वतः बिल करून आपण आणू शकतो. तर इथं
तर चला, जेवढं मी दाखवायचा प्रयत्न केला तेवढं दाखवलं तुम्हाला. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करूया सुपर मार्केट. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.